खूप साऱ्या लोकांना माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांचे जे काही परिवार आहे त्यातील फक्त बालक गणेश आणि कार्तिकेय इतकेच माहीत आहे आणि फार फार तर सर्वात लहान मुलगी आहे जी अशोक सुंदरी, ती एवढेच लोक माहीत आहे. परंतु फक्त कार्तिकेय, श्री गणेश किंवा अशोक सुंदरी नाहीच तर आणखीनही भगवान शंकरांच्या फॅमिलीमध्ये त्यांचे मुलं आणि मुली आहेत जे आपल्याला माहीत नाही. आपल्याला म्हणण्यापेक्षा 50% लोकांना तर माहीतच नाही आहे की भगवान शंकरांच्या परिवारामध्ये एकूण किती सदस्य आहेत आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका आणि शिवशंकरांच्या इतर परिवारात सदस्यांची माहिती करून घ्या. त्याचप्रमाणे जर का आपण शिवलिंगाचा विचार केला तर खूप साऱ्या शिवभक्तांना हे देखील माहीत नसेल की एकट्या शिवलिंगावरतीच भगवान शंकरांच्या परिवारामधले 12 सदस्य उपस्थित आहे. म्हणजेच आपण ज्यावेळेस शिवलिंगाची पूजा करत असतो त्यावेळेस त्यांच्या परिवारातल्या सदस्यांची देखील नकळतपणे आपल्याकडनं पूजा होते. आणि याचमुळे आज आपण या व्हिडिओमध्ये 12 जे काही सदस्य आहे शिवलिंगावरती उपस्थित त्यांची देखील माहिती करून घेणार आहोत. त्यातील भगवान शंकरांच्या जी मुलं आहेत त्यांचा जर विचार केला तर आपल्याला माहीतच असेल की 8 मुलं आहे भगवान शंकरांना. त्यातील सगळ्यात पहिला मुलगा म्हणजे श्री गणेश, श्री कार्तिकेय, सुकेश, जलंधर, अयप्पा, भूमा की ज्याला भौम असे पण म्हटले जाते, अंधक आणि खुजा हे आहेत शिव आणि पार्वतींचे 8 मुलं. त्याचप्रमाणे शिव पार्वतीला मुली देखील होत्या आणि त्यातील सगळ्यात लहान मुलगी होती तिचं नाव होते अशोक सुंदरी आणि 5 नागकन्या होत्या, त्यांची नावे अशी आहेत जया, विषहारी, शामिलबारी, देव, दोतली आणि ह्या 5 नागकन्यांबरोबरच ज्योती आणि मनसा देवी जिला आपण वासुकी या नावाने देखील ओळखतो, ह्या देखील शिवपार्वतीच्या मुली आहेत. आणि आपल्याला माहीत असेल महाशिवरात्र ही आपण शिवपार्वती मिलन किंवा शिवपार्वतीचं जे काही विवाह सोहळा आहे किंवा जे मिलन पर्व आहे यासाठी हे व्रत वैकल्य उपवास करत असतो. आणि जिथे फक्त शिवपार्वतीच नाही तर संपूर्ण परिवाराची उपासना करायची आहे, कारण फक्त आईवडिलांचंच नाही तर त्यांच्या मुलांचा देखील तितकाच मोलाचा वाटा आहे आणि म्हणूनच आपण आजचा हा व्हिडिओ करत आहोत. त्याचप्रमाणे या ज्या काही मुली आणि मुलं आहे शिवपार्वतींची त्यांच्याविषयी आणखी थोडीशी माहिती आपण पाहणार आहोत. त्यातील सगळ्यात पहिले सर्वज्ञात असे भगवान श्री गणेश, ज्यांना आपण गणपती बाप्पा किंवा खूप साऱ्या वेगवेगळ्या नावांनी ओळखतो, परंतु गणपती बाप्पांची सगळ्यात महत्त्वाची जर ओळख असेल तर ती अशी आहे की शिवशंकर आणि पार्वतीचे पुत्र. त्याचप्रमाणे आपल्याला गणपती बाप्पांचे भाऊ भगवान कार्तिकेय देखील माहीत आहे, ज्यांना स्कंद भगवान या नावाने देखील ओळखले जाते. आणि कार्तिकेय आणि गणेश यांची एक छोटीशी कथा आहे, ती सुद्धा सगळ्यांना माहीत असेल की ज्यावेळेस पृथ्वी दक्षिणा करण्याची वेळ आली, प्रदक्षिणा घालण्याची वेळ आली, त्यावेळेस कार्तिकेय पृथ्वीला प्रदक्षिणा करत बसले, परंतु भगवान गणेशांनी आपल्या आईवडिलांचीच प्रदक्षिणा पूर्ण केली आणि सांगितलं की आईवडिलांना प्रदक्षिणा घातल्याने मला पृथ्वीची प्रदक्षिणा करण्याचं पुण्य मिळालं आहे. या छोट्याशा गोष्टीवरनं आपल्याला फक्त गणपती बाप्पांचे भाऊ भगवान कार्तिकेय माहीत आहे. पण याचप्रमाणे आणखीनही 5 मुलं आहेत भगवान शंकरांना की जे नात्याने गणेशांचे किंवा कार्तिकेयांचे भाऊच लागतात, ते पाहणार आहोत. त्यानंतर भगवान शिवशंकरांचा तिसरा मुलगा म्हणजे सुकेश. हा भगवान शंकर आणि पार्वती यांचा दत्तक पुत्र आहे. कारण आपल्याला माहीत असेल की सुकेशचे जे वडील आहेत ते राक्षस कुळातील द्युतकेश आहेत आणि यांची जी पत्नी होती ती व्यभिचारी निघाली. त्यामुळे द्युतकेशांनी सुकेशला रागाच्या भरात फेकून दिले आणि रानावनात असेच पडून दिले. परंतु एकदा रानावनातून हिंडत असताना भगवान शिवशंकर आणि पार्वती यांना हे लहान मूल दिसलं आणि त्यांनी त्याला दत्तक घेतलं आणि आपल्या घरी आणलं, म्हणजे कैलासावर घेऊन गेले. आणि यामुळे भगवान शिवशंकरांचा हा दत्तक मुलगा आहे सुकेश, याला देखील त्यांनी आपल्या पोटच्या मुलांसारखंच प्रेम केलं. आणि म्हणूनच भगवान गणेश आणि कार्तिकेयांनंतर जर कुणाचं नाव येतं तर ते सुकेशांचं येतं. भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या आणखीन एका मुलाचे नाव म्हणजे अय्यप्पा स्वामी. यांच्या प्रकट होण्याविषयी आणखीन एक कथा आहे, ती म्हणजे अशी की ज्यावेळेस विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले होते त्यावेळेस भगवान शिवशंकर त्याला भाळले होते आणि यातूनच अय्यप्पा स्वामींचा जन्म झाला, अशी छोटीशी कथा आहे. यानंतरनं जो क्रम येतो तो भगवान शिवशंकरांचा मुलगा जलंधर याचा. आपल्याला माहीत आहे की हा राक्षस पुत्र जलंधर याचा तुलसीसोबत विवाह झाला होता, परंतु उन्मत्त जलंधराने पृथ्वीवरती विनाश करायला सुरुवात केली आणि जे काही पृथ्वीवरती सजीव सृष्टी आहे त्याला त्रास द्यायला सुरुवात केली. आणि म्हणूनच भगवान शंकरांनी प्रचंड रागावून स्वतःच्याच मुलाचा वध देखील केला, ज्याला आपण जलंधराचा वध म्हणतो. ही देखील एक कथा आहे शिवपुराणात, आपल्याला माहीत असेल. त्यानंतरचा जो काही भगवान शंकरांचा मुलगा आहे तो आहे भौम, आणि भौमाला मंगळ ग्रहाशी निगडीत आहे असे म्हटले जाते. कारण ज्यावेळेस भगवान शंकरांच्या ज्यावेळेस भगवान शंकरांच्या घामामधनं एक थेंब बाहेर पडला लाल रंगाचा आणि तो त्याच्यातनं जे प्रकट झाले ते म्हणजे भौम, ज्याला आपण भूमिपुत्र या नावाने देखील ओळखतो. त्याचप्रमाणे भगवान शिवशंकरांचा अंधक नावाचाही एक मुलगा आहे. त्या मुलाच्याही जन्माची एक वेगळी कहाणी आहे. असे म्हटले जाते की ज्यावेळेस भगवान शिवशंकर ध्यानस्थ बसले होते त्यावेळेस माता पार्वती मागून आली आणि भगवान शंकरांचे डोळे आपल्या हाताने दाबून धरले आणि त्यानंतरनं संपूर्ण सृष्टीमध्ये अंधार पसरला. त्यानंतरनं मग भगवान शंकरांनी आपला तिसरा डोळा आहे तो खोलला आणि या डोळ्या खोलल्यानंतरनं जो मुलगा जन्माला आला तो म्हणजे अंधक, परंतु तो अंध जन्माला आला असे म्हटले जाते आणि म्हणूनच त्याचे नाव पडले अंधक. आणि या जसे हे मुलं आहेत त्याचप्रमाणे शिव पार्वती यांना वेगवेगळ्या मुली नावाच्या मुली देखील आहेत, ते आपण नेक्स्ट पाहणार आहोत. आपल्याला फक्त एकच शिव पार्वती कन्या माहीत आहे, ती म्हणजे सर्वात लहान मुलगी अशोक सुंदरी. परंतु त्याचप्रमाणे ज्योती नावाची एक मुलगी आहे जी प्रभात मंडळाशी निगडीत आहे व ते पार्वतीच्या तेजातनं प्रकट झाली अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे मनसा देवी, जिला आपण वासुकी असे म्हणतो, आणि ह्या मनसा देवीची आपण जर का आपल्याला सर्पदंश झाला असेल तर त्या उपचारादरम्यान पूजा अर्चा प्रार्थना करत असतो. त्यानंतरनं भगवान शिवशंकर आणि पार्वती यांना 5 नागकन्या देखील आहेत. त्यांची नाव असे या प्रकारे आहे: जया, विषहारी, शामिलबारी, देव आणि दोतली. आणि या नागकन्या आपल्याला माहीत असेल की जलक्रीडा करत असताना भगवान शिवशंकर आणि पार्वती जलक्रीडा करत असताना निर्माण झाले आहे आणि त्याचमुळे जो काही जलाभिषेक होत असतो शिवलिंगावरती अखंड, ते दुसरे तिसरं कोणी नसून नागकन्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण जे भगवान शिवशंकरांचं शिवलिंग आहे त्याच्यावरती या जे काही भगवान शिवशंकरांचा परिवार आहे तो कुठे कुठे वसला आहे ते पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं तर आपल्याला माहीत असेल की शिवलिंगाचा आकार कसा असतो आणि आपण हे ध्यानात धरायचं आहे की शिवलिंग हे नेहमी उत्तर दिशेस त्याचा जो काही भाग आहे, निमुळता भाग, तो उत्तर दिशेकडे येईल या पद्धतीने स्थापित करायचा आहे जर आपण आपल्या घरात करत असू तर किंवा एखादी पूजा वगैरे मांडत असू तर. कारण आपल्याला माहीत आहे की आपण कुठल्याही गावातल्या शिवमंदिरात दर्शन करायला गेलो तर त्या जो काही पाणी जाण्याचा जो भाग असतो तो उत्तर दिशेकडेच असतो प्रामुख्याने आणि यामुळे शिवलिंग ठेवताना सुद्धा त्याच पद्धतीने ठेवायचं आहे. कारण आपण ज्या दिशेने ठेवत असतो त्या दिशेने इतर सदस्यांची जी काही जागा आहे ती ठरलेली असते, त्यामुळे शिवलिंगाची स्थापना चुकीच्या दिशेने अजिबात करायची नाहीये. आता आपण जर का योग्य पद्धतीने म्हणजे उत्तर दिशेकडे जर का निमुळती बाजू केली शिवलिंगाची तर आता पाहूया शिवलिंग ज्याच्यावरती स्थापलेला आहे किंवा स्थापन झालेला आहे तो म्हणजे आपल्या हातासारखा जो भाग येतो तो दुसरं तिसरं कोणी नसून माता पार्वती असते. त्यानंतरनं जी काही निमुळती बाजू आहे जिकडनं पाणी जाणार आहे, आपण ज्यावेळेस शिवलिंगावरती जलाभिषेक वगैरे करत असतो तर त्यातील जी वरची बाजू आहे ती तिथे भगवान श्री गणेशांचं स्थान आहे, तर जी खालची बाजू आहे तेथे भगवान कार्तिकेयांचं स्थान आहे. आणि सगळ्यात जे काही शेवटचा भाग आहे तिथे म्हणजेच जो काही शेवटचा पॉईंट आहे तिथे अशोक सुंदरी जी शिवपार्वतीची सगळ्यात लहान मुलगी आहे तिचं स्थान आहे. त्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही शिवलिंगावरती रात्रंदिवस जलाभिषेक होत असतो तो म्हणजे दुसरं तिसरं काही नसून भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या नागकन्या आहेत 5, ज्यांची नावे आहेत जया, विषहारी, शामिलबारी, देव आणि दोतली. या 5 नागकन्या भगवान शिवशंकरांच्या बरोबर शिवलिंगाच्या वरती जो काही आपण कलश स्थापित करतो आणि वरनं पाण्याचा जो काही अभिषेक होत असतो तो आहे नागकन्यांचा वास. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा केव्हा आपण जलाभिषेक करू, कुठलाही अभिषेक करू, दुधाचा असू, पंचामृताचा असू, आणि ते ज्यावेळेस वाहून येतं तर आपण असं म्हणतो की ते ओलांडू नये, कारण त्यानंतरनं असं म्हटलं जातं की जे जलाभिषेक केलेलं पाणी येते खालच्या दिशेने जेव्हा अशोक सुंदरीच्या पण खाली येतं त्यानंतरनं ते पाण्यामध्ये आपल्याला माहीत असेल की गाईच्या पोटात 33 कोटी देव आहे आणि त्यांचा वास तेथे आहे. म्हणून आपण पाहिलं असेल की खूप साऱ्या देवांच्या मंदिरामध्ये जे पाणी बाहेर निघण्याचं जे काही पॉईंट आहे किंवा जो काही भाग आहे तिथे गोमुख काढलं जातं किंवा गाईचं तोंड दाखवलं जातं. यामागचा एकच उद्देश असतो की इथे गाईचं पोटातले जे 33 कोटी देव आहेत त्यांचा वास असतो आणि म्हणूनच आपण शिवलिंगाला कधीही ओलांडत नाही किंवा पूर्ण प्रदक्षिणा देखील घालत नाही. शिवलिंगाची किंवा जी शिवशंकरांची पिंड आहे यांना फक्त आपण अर्धी प्रदक्षिणा घालतो आणि पुन्हा आपण आहे त्या जागेवर वापस येतो. कारण जे आपण 33 कोटी देव आहेत त्यांना ओलांडून पुढे जाऊ शकत नाही. आणि हाच आहे त्यामागचा शास्त्रीय उद्देश आणि कथा की आपले जे काही गाई गोमातेच्या पोटी 33 कोटी देव आहेत त्यांचा वास तिथे आहे आणि आपण त्यांना ओलांडू नये म्हणून आपण फक्त अर्धी प्रदक्षिणा घालत असतो शंकराच्या पिंडीला. अशा पद्धतीने मी तुम्हाला मला माहीत असलेली शिवपरिवाराविषयीची जी काही थोडीफार माहिती होती ती तुमच्यासोबत शेअर केली. जर तुम्हाला याबद्दल आणखीन काही माहिती असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण ऐकला याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.